NAGARPARV NEWS24, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
अहिल्यानगरजवळ असणाऱ्या निंबळक येथे साई मंदिरामध्ये 7 दिवसापासून सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. या सप्ताहाच्या समारोपाच्या पूर्वसंध्येला ह.भ.प. श्रीनिवास महाराज यांची कीर्तन सेवा पार पडली.
तात्विक चिंतन, तात्विक चिंतन आणि वास्तविक चिंतन. तुकाराम महाराजांच्या अभंगातले सूत्र आपल्यासाठी काय अनुकूल आहे ते आपण विचारपूर्वक आपल्याकडे घ्यायचे. हो, तुकाराम महाराजांनी यातून आपल्याला कर्मजागृती सांगितली की बाबांनो, उद्योग करा, आळशी राहू नका, कुणाच्या समोर हात पसरण्याची वेळ येणार नाहीये, एवढा पुरुषार्थ करा. लक्षपूर्वक ऐका, तात्विक ते वास्तविकतेने ऐका. आपल्याला कुणाच्या समोर मागावं लागणार नाहीये, एवढे पुरुषार्थ करा. प्रमाण असे, तुका म्हणे करी ब्रह्मांड ठेंगणे, हात आपल्या पायाखाली ब्रह्मांड रेंदाळला गेलं पाहिजे, इतका पुरुषार्थ करावा, इतका पुरुषार्थ करावा माणसाने. काही लोक म्हणतात, ऐका, या लाईट पाहून घ्या तुम्ही, या पुरुषार्थ करा, प्रयत्न करा. कह कबीर कुछ उद्यम कीजे. तुकाराम महाराज सुद्धा म्हणतात, जोडून या धन उत्तम स्वामी महाराज तो एक पावेल. उत्तम गती म्हणजे याच मृत्यू लोकामध्ये त्याला उत्तम स्थिती राहील, असा पण अर्थ लावायचा त्याचा. अभंगाचा फक्त एक पक्षी भाव नाही पाहायचा, दो पक्षी भाव पाहायचा. हो, तसं पक्षापक्षी नाही परमेश्वर, पण अभंगासाठी हा हो, एकाच अंगाने त्या अभंगाचा भाव पाहायचा नाही, वास्तविकते सुद्धा पाहायचा. त्याला उत्तम गती मिळेल म्हणजे उत्तम स्थिती राहील त्याच्या जीवनात जगत असताना, जगत असताना. कारण पैसा केले तीन नाम, परशा परशु परशुराम. हो, धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी. मग हे जर प्रमाण खरे असतील तर तुकाराम महाराज ते सांगतात, ऐका काय तुकाराम महाराज म्हणतात, कमवा, प्रयत्न करा, पुरुषार्थ करा. फुकट कुणाला मिळत नाहीये, जो प्रयत्न करतो त्यालाच मिळतं. हा, प्रारब्ध आणि प्रयत्न याची बेरीज झाली तरच संपत्ती मिळते. लक्षपूर्वक ऐका, सूत्र काय? प्रारब्ध अधिक प्रयत्न बरोबर संपत्ती. विठ्ठल विठ्ठल मिळालं की मग काय म्हणतात, त्यालाच कसं मिळते? तुलाही पाहिजे पण तू प्रयत्न करत नाहीये. माझं प्रारब्ध नंतर पहिले प्रयत्न करतो. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, बाबा प्रयत्न करा, पुरुषार्थ करा, आळशी राहू नका, आळशी राहू नका. बापाच्या कमाईवर उड्या मारू नका. मग स्वतः पण प्रयत्न करा. कारण वाक्य आहे का, जर आवडलं तर मग टाळी वाजवा. हो, तुकाराम महाराज पण म्हणतात ना, त्याच्यामुळे मी विस्तार करतोय. बापाच्या कमाईवर उड्या नाही मारायच्या, मग स्वतः पण पुरुषार्थ करायचा. एक वाक्य बोलू का? बापांनी कमवलेलं पुरत नसतं आणि स्वतः कमवलेलं कधी संपत नसतं. म्हणून प्रयत्न करावा माणसाने, पुरुषार्थ करावा. बीएम साहेब पुढे या, पुढे या, पुढे. पाठीमागचे मस्के सर पुढे या. हो, विठाला विठाला पाहावे लागतील. प्रयत्न करा, आळशी राहू नका. जग खूप स्पीडनं चाललेलं आहे, जग खूप स्पीडनं चाललेलं आहे. तुम्हाला आज आत्ता ताबडतोब तुमच्या हिताच्यासाठी तुम्हाला जागं व्हावं लागेल. सर्व प्रमाणात आपल्याकडे मग ते लौकिक आणि पारमार्थिक दोन्ही हिताने तुम्हाला जागं राहावं लागेल. उठा जागे वारे वगैरे वगैरे सर्व प्रमाण तिथं लावून द्या, तिथं लावावंच लागेल आपल्याला. हो. पण तुम्हाला ते बघावं लागेल, ते हितासाठी तुम्हाला जागृत राहावं लागेल. नहीं तो जिंदगी रिहर्सल करने का मौका नहीं देगी. आज जिओ, अब भी जिओ. मी उद्या प्रयत्न करेल, उद्या नाही, आज कर, आज कर. म्हणून भरपूर प्रयत्न करा. कुणाच्या समोर मागण्याची वेळ येणार नाहीये यासाठी, यासाठी. आणि मागायची वेळ आली तर मग तुकाराम महाराज म्हणजे धिक्कार असो त्याचा, हात पसरी जिने धीग त्याचे. मी एका ठिकाणी हा विस्तार मांडला. एक बुद्धिवान मनुष्य माझ्याजवळ येऊन म्हटला, अभंगाच्या या प्रमाणाचं असं दोन्ही बाजूने चिंतन मी पहिल्यांदा ऐकलं म्हणे, असंच सांगितलं पाहिजे म्हणे. विठाला विठाला.